नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात D C A digital. तर आज आपल्याला बघायचं आहे अपूर्णांकाची वजाबाकी. आपण बेरीज बघितलेलं आहे, तर आता बघायचं आहे वजाबाकी. तर वजाबाकी आणि बेरजेमध्ये तेवढा काही फरक राहत नाही, थोडासा फरक असतो. तर त्याच्यामध्ये बघत असताना आता बघा अपूर्णांकाची बेरीज कर, मग याच्यामध्ये पण तेच आहे, फक्त याच्यामध्ये काय करायचं अंश अंशाची वजाबाकी होते. मग करत असताना बघा इकडे तुम्हाला दिलेलं आहे चार छेद दोन मायनस तीन छेद दोन अशा पद्धतीने दिलेला आहे. तर तुम्ही याचे सहजरित्या काय करू शकता, छेद समान आहे तर छेद समान असताना तुम्ही काय करायचंय, या चार वजा तीन छेदामध्ये दोघांपैकी एक छेद घ्यायचे, चार मधून तीन गेले किती राहिले, एक राहिले, म्हणून त्याचं उत्तर एक छेद दोन या पद्धतीने आपण सहजरित्या लिहू शकतो. ओके, मग त्याच्यामध्ये आपण काय करू, आणखीन एक दुसरं असंच एक उदाहरण बघू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होईल, उदाहरण बघितल्याच्या नंतर तुम्हाला काय होईल समजून जाईल. तर बघा इथे दिलेलं आहे आठ छेद दोन वजा दोन घेण्यापेक्षा आपण काय करू, गेल्या वेळेस दोन घेतलो होतो म्हणून यावेळेस काय करू तीन घेऊ. आठ छेद तीन वजा चार छेद तीन आणि दोघांच्या मध्ये वजाबाकी चिन्ह देऊ, बरोबर आहे. मग ह्याच्यामध्ये छेद तर समान आहे, मग छेद समान असताना काय करायचं आपल्याला, काहीच नाही, फक्त काय करायचं अंश अंशाची वजाबाकी करायची आणि दोघांपैकी एक छेद घ्यायचं. घेतलो तर आठ मधून चार गेले, किती राहिले, चार राहिले, छेदामध्ये तीन जसं आहे तसं आलं, म्हणजे उत्तर काय आलं तीन छेद चार छेद तीन आलं. मग जर तुमचं कटत असेल तर कटवायचं, कटत नसेल तर त्याला जसं आहे तसंच ठेवून द्यायचं. ओके, मग मी तुम्हाला काय करतो, छेद समान असणारे पाच उदाहरणं देतो, ही पाच उदाहरणं तुम्ही काय करा तुमच्या वहीमध्ये सोडवा. त्याच्यामधलं पहिलं उदाहरण बघा, पहिलं उदाहरण आहे पाच छेद दोन वजा तीन छेद दोन. त्याच्यामध्ये दुसरं उदाहरण आहे, दुसऱ्या उदाहरणामध्ये आठ छेद तीन वजा दोन छेद तीन. तिसऱ्या उदाहरणामध्ये बघा, तिसरं उदाहरण जे दिले ते म्हणजे सहा छेद सहा छेद चार वजा तीन छेद चार. आणि चौथं उदाहरण घ्या त्याच्यामधलं, हे तुम्हाला तुमच्या वहीमध्ये सोडवा, सोडवल्याच्या नंतर तुमची प्रॅक्टिस होईल आणि प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजून जातील. दोन छेद दोन. त्याच्यानंतर पाचवं उदाहरण, त्याच्यामध्ये सहा छेद दोन वजा आठ छेद दोन. मग आता ह्याचं काय होणार आहे, त्याचं आठ छेद दोन आहे तर काय करायचं, आठ मधून सहा काढायचं, फक्त काय होणार आहे चिन्ह तेवढे काय होणार आहे त्याच्यामध्ये चिन्ह तेवढे बदल होणार आहे, बाकी त्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. ओके, कळालं? तर हे पाच उदाहरण तुम्हाला काय करायचे तुमच्या वहीमध्ये सोडवायचे. त्याच्यानंतर आपण बघू छेद आपण काय बघितले, समान असताना बघितले. मग आता बघायचे आपल्याला छेद पटीमध्ये असताना, जर छेद पटीमध्ये असतील तर ते कशा प्रकारे करायचे. छेद पटीत असताना, पटीत असताना काय करायचं तुम्हाला, छेद जर त्याचे पटीत असताना ते बघायचे, छेद छेद काय करायचे, छेद जर पटीत असतील तर तुम्हाला ते कशा प्रकारे सोडवायचं ते बघायचं. मग आता छेद पटीत असताना कशा प्रकारे सोडवता येईल तुम्हाला, तर छेद पटीत असताना जर त्या दोघांचेही छेद काय असले पाहिजे, त्याच्या पटीमध्ये म्हणजे त्याच्या पाड्यामध्ये असले पाहिजे. तर आता बघा आपण त्याचं एक उदाहरण बघू. तर बघा दोन छेद तीन वजा एक छेद सहा. आता हे काय झालं, छेद पटीत झालं. तीनच्या पटीत कोण आहे, सहा, म्हणजे तीनच्या पटीत कोण आहे, सहा आहे. मग तुम्ही काय करू शकता, सहजरित्या करू शकता. मग आता इथं दोन आहे, इथं तीन आहे. मग आता इथं छेद समान आणण्यासाठी, छेद जर समान आणलो तरच अंशाची वजाबाकी किंवा बेरीज होणार आहे. मग छेद समान करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिले त्याला काय करावं लागेल, या तीनला किती गुणावं लागेल, दोन न गुणावं लागेल, याला पण किती गुणावं लागेल, दोन न गुणावं लागेल. गुणल्याच्या नंतर मायनसला मायनस चिन्ह द्यायचं, एकला एक आणि सहाला सहा, अशा प्रकारे घेतलो. घेतल्याच्या नंतर या दोघांचा गुणाकार करायचा, दोन गुणिले दोन किती झालं, चार झालं, तीन दोन्ही किती झालं, सहा झालं, वजाला वजा, एकला एक आणि सहाला सहा. तर अशा प्रकारे तुमचं काय झालं, छेद समान झाले, दोघांचे पण छेद सारखे आले. मग आल्याच्या नंतर काय अवघड आहे, काहीच अवघड नाही. जेव्हा तुम्हाला छेद समान करायला आलं त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, नंतर अंश अंशाची काय करायचे, वजाबाकी जे दिला असेल त्या दोघांच्या मध्ये तर वजाबाकी करायचं, बेरीज दिली असेल तर बेरीज करायचं. मग आता हे सहा दोघांपैकी एक छेद घ्यायचे, सहा झाले, चार मधून एक गेले, किती राहिले, तीन राहिले, म्हणून तीन छेद सहा आलं. पण या तीन छेद सहाला तीनच्या पाड्यामध्ये सहा पण येते, म्हणून तीन एक तीन आणि तीन दोन्ही सहा, म्हणून तुमचं उत्तर एक छेद दोन येईल. समजतंय? त्याच्यानंतर आपण एक दुसरं एक आणखी एक असंच एक उदाहरण घेऊ. मग आणखी तुम्हाला त्याच्यामध्ये काय होणार आहे, थोडासा फरक पडेल आणि थोडंसं लवकरात लवकर समजून जाईल. तर बघा त्याच्यामध्ये आपण दुसरं उदाहरण बघू. दुसरं उदाहरण बघत असताना स्टार्टिंगला आपण काय करू, आठ घेऊ, छेदामध्ये छेदामध्ये किती घ्यायचं, मग नंतर छेदामध्ये आपण त्यावेळेस तीन घेतलं होतं. मग आता काय करू, इथं इथं आपण छेदामध्ये चार घेऊ आणि इथं काय करू, मायनस चिन्ह घेऊ, इथं पण चार घेऊ आणि इथं छेदामध्ये किती घेऊ, दोन घेऊ. ओके, आता काय झालं, इथं दोन आहे आणि इथं चार आहे, तर काय दोनच्या पटीमध्ये चार आहे. मग आता इथं छेद समान करावं लागेल. गेल्या वेळेस आपण इकडे छेद समान केले होते, आता आपण इकडे छेद समान करायचे. मग इकडे काय करणार आपण, आता मी तुम्हाला सांगतो बघा, इकडे आठ छेद चार आहे जसं आहे तसं लिहायचं, मायनसला मायनस लिहायचं, चार जसं आहे तसं लिहायचं, दोनला दोन लिहायचं. ह्या दोघांचं काय करायचं, ह्याचे आणि ह्याचे छेद समान करायचे. ह्याला किती गुणाकार करावा लागेल, दोन न गुणाकार करावा लागेल, ह्याला पण दोन न गुणाकार करायचे, कारण ह्या ह्याला जर दोन न गुणाकार केला तर वरच्याला अंशाला पण दोन नच गुणाकार करावा लागेल. मग ह्या दोघांचे छेद समान करायचे, आठला आठ घ्यायचे, चारला चार घ्यायचं, मायनसला मायनस घ्यायचं, चार दोन्ही आठ होतात आणि परत काय झालं, बे दोन्ही चार झालं. मग आता बघा इथं काय, इथं आठ आहे, इथं चार आहे. मग आता इथं आठ मधून आठ गेले शून्य राहिले आणि इथं चार राहिले, तर तुमचं उत्तर काय येणार आहे, शून्य छेद चार, म्हणजे उत्तर किती येईल, शून्य येईल.
म्हणजे उत्तर किती येणार आहे? शून्य येणार आहे. म्हणजे तुमचे अशा पद्धतीनं असं तुम्हाला काय करायला पाहिजे, छेद समान करता आले पाहिजे. छेद जर समान करता आले तर तुम्हाला अंशाची वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार या सगळ्या गोष्टी येऊन जातील. याच्यामध्ये तुम्हाला काय करतो मी दुसरे पाच गणित तुम्हाला सोडवण्यासाठी सरावासाठी देतो. तुम्हाला काय करायचं, पाच गणित तुमच्या वहीवर तुम्हाला सोडवून बघायचे. त्याच्यामधलं पहिलं गणित बघा. पहिलं गणित असेल आठ छेद तीन मायनस सहा छेद सहा. दुसरं गणित असेल तीन छेद दोन मायनस आठ छेद चार. त्याच्यानंतर तिसरं गणित असेल सहा छेद तीन मायनस आठ छेद नऊ. त्याच्यानंतर चौथं गणित असेल पाच छेद आठ मायनस तीन छेद चार. आणि पाचवं गणित असेल सहा छेद दोन मायनस तीन छेद दोन तीन छेद सॉरी तीन छेद चार. मग या अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं, ते पाच गणित तुम्हाला काय करायचे तुमच्या वहीमध्ये सोडवायचे आहे. आता ह्याच्यामध्ये जो लास्टचा प्रकार राहिला तो आपण काय करू, शेवटचा प्रकार बघायचा. तर हेच पाच गणित तुम्हाला तुमच्या वहीमध्ये सोडवण्यासाठी जमून जाईल. ओके, ठीक आहे. तर पुढे बघा, पुढे बघत असताना आपल्याला आता याच्यामध्ये बघायचंय छेद आपण काय केलं, पटीत असताना बघितलं, आता बघायचंय पटीत नसताना, पटीत नसताना बघायचं. असताना बघितलं पटीत, पण पटीत नसताना कशा प्रकारे सोडवता येईल ते आपल्याला काय करायचंय, पटीत छेद पटीत नसताना बघायचं. नसताना काय करायचंय, आता बघा इथं दिले तीन, इथं दिले दोन मायनस इथं दिले एक आणि मा इथं दिले तीनच दिले. कारण आता बघा दोघांचे छेद कसे आहेत वेगवेगळे, इथलं दोन आहे इथलं तीन आहे, इथलं दोन आणि तीन म्हणजे नंतर आपल्याला काय करावं लागलं, पहिल्यासाठी आपण बेरजेमध्ये बघितलं होतं छेद समान करायचं, त्याच पद्धतीने इथं पण छेद समान करायचे, फक्त काय होईल इथं वजाबाकी होईल, तिथं बेरीज होत असते. मग या अशा प्रकारे छेद समान होते. मग बघा या तीनचा या तीनचा गुणाकार होणार आहे, तीन गुणिले तीन जसं आहे तसं लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन आणि तीन, दोन गुणिले तीन जसं आहे तसं छेदामध्ये लिहायचं, परत मध्ये मायनस चिन्ह होतं म्हणून मायनस द्यायचं, परत इथं स्टार्टिंगला एक होतं, कुठलं जरी घेतलं तरी चालतंय, काही टेन्शन नाही. एक होतं आणि नंतर गुणिले दोन आहे म्हणून एक आणि दोन घेतलं आणि हे तीन जसं आहे तसं घेतलं का नाही, तीन गुणिले दोन करायचं, इथलं तीन आणि इथलं दोन घ्यायचं. मग या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणून हे तीन त्रिक किती झालं नऊ झालं आणि तीन दोन्ही किती झालं सहा झालं, मायनसला मायनस दोन एक दोन आणि तीन दोन्ही सहा, दोघांचे पण छेद समान झाले म्हणून नऊ मधून दोन गेले किती राहिले सात राहिले, म्हणून तुम्ही इथे सात लिहू शकता आणि छेदामध्ये दोघांपैकी एक छेद घेतला म्हणजे सहा आलं, म्हणून तुमचं उत्तर सात छेद सहा आलेलं. ओके, त्याच्यानंतर आणखीन एक असं उदाहरण घेऊ आणि मग नंतर तुम्हाला सोडवण्यासाठी पाच उदाहरण दिले जातील. ओके, तर बघा दुसरं उदाहरण घ्यायचं आपल्याला त्याच्यामध्ये. नेक्स्ट आपण एक प्रत्येक गणिताचे दोन दोन उदाहरण घेतले, प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन दोन उदाहरण घेऊन आपण समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा इथे एक नेक्स्ट उदाहरण घेऊ, इथे घेऊ चार आणि इथे घेऊ दोन मायनस इथे घेऊ पाच आणि इथे घेऊ तीन. बघा आता हे उदाहरण घेतले, मग तुम्हाला ते त्याच पद्धतीने करायचं, त्याच्यामध्ये बदल काहीच करायचा नाही. त्याच्यामध्ये काय करायचं, त्या तिरपा गुणाकार करून घ्या. तिरपा गुणाकार कशा कशाचा होणार आहे, चारचा आणि तीनचा तिरपा गुणाकार. बघा हा चार आणि हा तीन याचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा, परत हा दोन आणि इथला तीन याचा पण गुणाकार करून घ्या. म्हणजे मायनस चिन्ह आहे, मायनसला मायनस चिन्ह देऊन घ्या. परत ह्या पाचचा आणि दोनचा गुणाकार करा, इथं वर पाच घ्या आणि त्याच्या जोडीला कोण आहे तिरप्या ह्याच्यामध्ये साईडमध्ये दोन आहे म्हणून या दोघांचा गुणाकार करा. मग नंतर जसं इथं दोन गुणिले तीन केलं तसंच याच्या काय करा उलट करा, तीन गुणिले दोन करा, तीन गुणिले दोन केले झालं. मग याचा गुणाकार करून घ्या, चार दोन आठ, चार एक बारा, बाराला बारा, नंतर तीन दोन्ही सहा, सहाला सहा, मायनसला मायनस, पाच दोन्ही दहा, दहाला दहा आणि तीन दोन्ही सहा. झाले का दोघांचे पण छेद समान? छेद समान झाल्याच्या नंतर तुम्ही सहजरित्या करू शकता. अंश अंशाची काय करायचे वजाबाकी बेरीज जे दिली असेल ते बेरीज वजाबाकी, तर इथं वजाबाकी दिल्या म्हणून मी वजाबाकी करतोय. नंतर बारा मधून दहा गेले किती राहिले, फक्त आणि फक्त दोन राहतात, म्हणून दोन छेद सहा आलं. पण दोन छेद सहा दोनच्या पाड्यामध्ये सहा आहे, त्याच्यामुळे बे एक बे बे त्रिक सहा, म्हणून तुमचं तुमचं जे उत्तर आहे ते उत्तर किती आलं, एक छेद तीन आलेलं आहे. ओके, मग तुम्हाला काय करायचं माहिती आहे, नंतर मी तुम्हाला असे पाच गणित देणार आहे आणि पाच गणित तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये गृहपाठामध्ये किंवा तुमच्या वहीमध्ये सोडवायचं किंवा तुमच्यासाठी ते होमवर्क असेल. ओके, तर बघा तुम्ही पाच गणित तुम्हाला काय करायचं ते लिहून घ्यायचे आहे. चला त्याच्यामधलं पहिलं गणित बघा, पहिलं गणित असेल सात छेद दोन, सात छेद दोन मायनस तीन छेद तीन. दुसरं गणित असेल पाच छेद सात मायनस तीन छेद सहा. पुढचं गणित असेल तिसरं गणित, जे तिसरं गणित असेल तर तिसऱ्या गणितामध्ये तीन छेद चार मायनस पाच छेद पाच आणि त्याच्यामध्ये चौथं गणित असेल तर चौथ्या गणितामध्ये दोन छेद चार मायनस दोन छेद दोन छेद तीन आणि पुढे बघा पाचवं गणित असेल तर पाचव्या गणितामध्ये चार छेद सहा मायनस पाच छेद चार. हे बघा, तर अशा प्रकारे तुम्हाला हे पाच उदाहरण दिलेले आहेत. तर पाच उदाहरण काय करायचे तुम्हाला सोडवायचे आहे आणि सोडवून तुम्हाला काय करायचे सोडवून बघायचे आहेत आणि सोडवून बघितल्याच्या नंतर ते तर नक्की येणारच तुम्हाला सोडवण्यासाठी. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या D C A digital या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील.
Audio Jungle.